अरे बापरे, वहिनी खरंच सुधरा नाही. भाऊ एवढा लोक जायला नको होता फक्त. वहिनी म्हणजे वहिनी भेटली खरंच, दुसरी आईच. आमच्या वहिनीसारखी वहिनी कोणालाच भेटणार नाही. एकच नंबर बनवले पानं. खरंच अशी वहिनी भेटायला सुद्धा नशीब लागतंय. तिला कोण होतंय?
तिला बोलवायचं वय भाऊजी तुम्हाला काही पाहिजे का नाही?
हां.
वहिनी झालंय माझं आता, तेवढं खाऊ तर काही टाइम लागेल बाई तुम्हाला.
मग तेच बोलते मी.
चावला ना मला नाही बोला ना, ते मला बोललो होते ना.
एक चावल हा त्यांनीच बोलले नाही.
बस. आणि तुम्ही याच्यामध्ये उल्लेख
आमची वहिनी ना खरंच विधवा असून सुद्धा ती राहते, एवढी चांगली सुंदर दिसायला तरी ती राहती.
भाऊजी एकटेच काय बडबडताय?
मस्ती लोक आम्हाला.
अजून काय पाहिजे का तुम्हाला?
तुम्हाला सांगतो वहिनी, मस्त खाली तुम्ही खरंच तुमचे उपकार मी फेडूच शकत नाही.
असं का बोलते बरं?
तुम्ही माझ्या आईची, माझ्या बापाची, दोघांची पण जागा तुम्ही भरून काढताय.
अहो त्या ठिकाणी माझा भाऊ असता तरी पण मी सांभाळायलाच असतं की.
खरंच
मग त्यात काय वेगळं करते मी? जगाच्या वेगळं करते का काय?
नशीब लागतं हो.
अहो तुम्ही मला जेवढा मान सन्मान देताय ना तेच भाग्य समजते मी आता आजकाल.
तुम्हाला सांगतो, लोकांचे काही बाया लेडीज अशा आहेत, नवरा असून सुद्धा बाहेर अफेअर करतात आणि तुम्ही विधवा असून सुद्धा, म्हणजे खरंच तुम्हाला पुरस्कार द्यायला पाहिजे एखादा.
ठेव कसला पुरस्कार? तर भाग्यच मला साथ दिली नाही म्हणून तुमचे भाऊ हे झाले. आणि आई वडील नाही येत, मग जर त्या ठिकाणी माझा भाऊ पण असता तर मी सांभाळच असते की.
तुम्ही फोनवर बोलत होते, मी ऐकलं
कधी हो?
काल संध्याकाळी.
काय ऐकलं तुम्ही?
तुम्हाला ते कोणीतरी तुमची बहीण कोणीतरी बोलत होतं बघ,
हम्म, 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 हम्म.
जवान तरुण दीर आहे आणि तू विधवा आहे, तुला कोण नाही काय नाही.
हम्म, हम्म.
जवान तरुण दीर घरामध्ये ठेवला, बाहेरच्या लोकांना वाटतं का लफडंच असेल यांचं, काहीतरी प्रॉब्लेम असेल.
हम्म. हम्म.
पण आपल्याला माहिती आहे ना आपण दोघं काय आहे.
हे बघा, समाज काही पण बोलतो.
तुम्ही आई आहे आणि मी तुमचं लेकरू आहे.
अहो असू द्या ना, समाज काही पण बोलतो. जगाला आपण तोंडाला हात नाही लावू शकत ना, पण आपल्याला माहिती आहे ना आपलं नातं पवित्र आहे.
हा, पण तुम्ही मला लांब नाही करत आहे ना लोकांचं ऐकून.
त्या गोष्टीचा खूप अभिमान आहे.
आता मी माझे आधीचीच माझं पूर्ण आयुष्य मी ज्याच्यासाठी घालवायचं होतं तोच माझ्याजवळ नाही आहे आणि त्यांच्या आठवणी पण पाहिजे ना मला जपायला. तुमचं म्हणजे लाडाचा भाऊ होता, बरोबर? त्यांनी कधी तुम्हाला अंतर दिलं नाही ना? प्रेमानं सांभाळलं ना लहानपणापासून.
कधीच नाही.
मग मला त्यांनी सांगितलंच होतं, प्रत्येक ह्याच्यात मला बोलायचे, बघ विशालला कधी एकटं सोडायचं नाही, विशाल आपल्याबरोबरच राहील.
लय जीव होता माझ्यामध्ये.
मग मग मी कसं तुम्हाला एकटं टाकून गेली असती? समाज काय हो, काही बोलेल. अजून थोड्या दिवसांनी तुमचं लग्न झालं की हे नाही बोलणार ना समाज.
मला पण खूप वाईट वाटतं तुमच्याबद्दल, असं घडायला नको होतं.
असू द्या, हे बघा आता वाईट विचार नका आणू. अजून काय पाहिजे का तुम्हाला?
हे मी आता आराम करतो.
आणि कोणाकडे काही लक्ष देऊ नका. आज सुट्टी तर जरा आराम करा. हं?
माझा एक मित्र आहे, मी फक्त त्याचंच ऐकतो.
कोण?
रवी.
अच्छा, म्हणजे चांगला आहे ना की असं बघा, संगत चांगली नसते असं मोठी माणसं तर म्हणतात की संगतीमुळं माणसं बाहेर आणि काहीतरी अफवा उठवणं, कुठेतरी जा भेटायला याला त्याला, असं काही करू नका. आणि आपल्या घराण्याचं नाव टिकवून ठेवायचं आहे, लक्षात ठेवा. ठेवू का ताट?
मस्त जेवण झालं माझं. आता मी ना थोडा आराम करतो.
हं. मग किती वाजता उठवायचं काय असं काय आहे का?
आता मला खूप झोप आहे.
नाही ना काय?
सकाळी 6:30ला उठवा, त्याच्या आधी नका उठू.
ठीक आहे.
Good night.
हां, गुड.
तुम्ही जेवलाय का पण?
हो, आता घेते ना जेवायला.
बरं चालेल. आणि आमची वहिनी पहिले मला जेवू घातल्याशिवाय एक घास खात नाही खरंच. I, I, I. आता कोणाला असेल एवढं?
आता कोण आला असावं? असू दे, मी उघडते दरवाजा, मी बघू का कोण आले ते.
बघा ना वहिनी.
तेच कोण आलं असेल आता या वेळेला. अहो कोण?
विशाल,
अरे हा रवी, माझा मित्र आहे. ये ना, ये ना.
हां हां.
काय चाललं?
तर मित्र तर आलाय घरी, म्हणजे काय, चहाचा तर टाईम नाही आहे.
येणार आहे का रे तू मूर्खा? दारू कशाला पिल्ला जाते?
जाऊ दे.
बोलू बोलू किती काय आता?
बट
चालेल, ट्राय हळू.
पाणी देऊ की नको?
अरे
एक माईक नाही ना.
एक मिनिट, माईक तुझ्याकडे आहे ना?
मला माहिती आहे ना.
नाही, पण त्यांचा आवाज येतोय ना तिकडे वाजवायचं.
दे.
हा भांडे. दारू पिऊन कशाला आलं इथं?
जाऊ द्या. काय सांगू आता, मला आहे ना माझ्या बायकोने हाकलून दिलं.
बायकोने हाकलून दिलं ना, त्याच कामाचा आहे तो.
काय
लय येडा आहे रे बाबा, तू लय येडा आहे. आता इथं वहिनी वहिनी देखत
इतकं टेन्शन.
भाऊजी, हे पाणी द्या.
वहिनी देखत नको बोलू काही. जेवण करतो का?
जेवण करून आलो मी,
जेवण केलं का?
हॉटेलमध्येच केलं. घरातून बायकोने हाकलून दिलं, लय तमाशे झाले माझे.
अरे माणसासारखा माणूस तू असं लाचारवाणी का कवर जगतो?
आता काय करू सांग बरं.
तुझ्यापेक्षा बाई माणूस बरे ना. त्याच्या पुढे गेला तू, नुसतं कमवतो ना, अख्खे पैसे वाया घालतो. हे कपडे तुझ्या बायकोनी घेऊन दिले असेल तुला.
सगळं बायकोनच घेतलं सगळं.
वहिनी
हा बोला.
जेवण करून आलेले ते काही ताट वगैरे करू नका, तुम्ही झोपून घ्या,
हां हां ठीक आहे.
चालेल?
हो हो
हां, बिंदास राहा तुम्ही, काही काळजी नका करू. तिकडे झोपता का?
हो, तिकडंच.
चालेल, काय हरकत नाही, काय हरकत नाही. आमची वहिनी आहे, आमच्या
हं. हां.
आमची वहिनी आहे.
हं.
आता भावाला वारून झाले 5-6 वर्ष.
हं.
भाऊ वारला ॲक्सिडेंटमध्ये.
हां.
हां, एकदम विधवा आहे, पण मग एकदम प्रामाणिक असते.
हं. खूप वाईट झालं.
नाही तर आजकालच्या लेडीज माहिती आहे ना कसे आहे, हा धरला का तो पकड, तो धरला का तो पकड.
अरे लई.
पण आमची वहिनी तुला सांगतो रवी, त्या बाबतीत एकदम स्ट्रिक्ट, एकदम स्ट्रिक्ट.
हं. हं. नाही खूप.
आता शेवटी बघ, वय पण कमी आहे त्यांचं, सगळ्या गोष्टी त्यांना पण वाटत असतील, पण कधीच चुकीचं पाऊल नाही उचललं, कधीच नाही.
हां. हं.
माझा एकदम प्रचंड विश्वास, जसं तुझ्यावर आहे ना विश्वास, तसंच माझ्या वहिनीवर विश्वास आहे.
हं. नाही चांगलं आहे ना, मस्त आहे.
नाही तर तुला सांगतो, तिसऱ्या माणसाला घरात आम्ही एंट्रीसुद्धा देत नाही.
हं. हं.
तिसऱ्या माणसाला एंट्रीसुद्धा देत नाही घरामध्ये.
हं. नाही तसंच पाहिजे. आणि खूप म्हणजे
झोपून घेतो का माझं? तुला मी अंथरून धरतो टाकून, झोपून गेला की उठ उठ.
हां हां हा ना, लय उशीर झाला आहे.
एवढं पेत जाऊ नको रे बाबा.
नाही पितो तू?
जाऊ दे.
वहिनीने तुला मारलं तर नाही पिल्यावर?
लई वेळेस मारलं यार, मला हाकलून दिलं घरातून. आता काय सांगू?
तू एवढा रट्टे खातो तरी तुला सुधरत नाही.
आता काय करू?
मला सुद्धा वाईट वाटतं माहिती कधी कधी. वहिनीवर लय चिडलो होतो मी.
हा, जाऊ दे आता.
तो बायकोवर लय चिडलो होतो मी. म्हणलं ही कोणती पद्धत राहते का अशी?
आई गं.
हे बघ, इकडे बाथरूम आहे. लवी वगैरे जायचं असलं तर.
हां, ठीक ठीक. हं. हं.
तुला जर ब्लँकेट वगैरे घ्यायचं असलं तर इकडं ब्लँकेट आहे.
हं. हं, हं.
इकडं झोप ना, असा असा इकडं तोंड करून झोप.
असं. हं.
तुला तो होऊन जाणार काही.
हा, जाऊ दे. ऐक. हं. हं.
चल झोपतो, मला लवकर जायचं आहे.
हां, ठीक आहे.
लगी बिगल जायचं असलं तिकडे बाथरूम आहे.
हं. हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. जातो.
जाय तिकडं.
हं. हं.
हो भाऊजी, तुम्ही इथं काय करताय?
ऐक ना. मग
अहो, काय बोलताय तुम्ही?
तू ऐक ना.
हां, काय?
माझ्या बायकोने मला काढून दिलेलं आहे.
मग मी काय करू?
आणि तुझा पण नवरा नाही आहे.
मग?
हां, तू पण उपाशी आणि.
आणि मी पण उपाशी आहे.
हे असं काय नाही, कशाबद्दल बोलताय तुम्ही?
तर तू समजून घे ना, तुझा नवरा जाऊन किती दिवस झाले?
झाले असतील 3-4 वर्ष.
मग 3-4 वर्षापासून तू पण उपाशी ना. हां.
पण मला असं काय नाही करायचं. तुम्ही काय मला काय पण समजताय काय? अहो माझ्या दिराने काय तुम्हाला घरात राहायला आसरा दिला तर खाल्ल्या मिठाला जागायचं ना, का बेईमानी करताय?
अगं हे ना कलियुग आहे आता, हे ना नाही चालत. ऐक ना, कोणाला कळणार आहे?
नाही नाही, तुम्ही चालते वा, चालते वा इथून.
ऐक
भाऊजी, भाऊजी,
ऐक ना, ऐक ना, ऐक ना, शांत बस, शांत बस, ऐक ना, ऐक. तो पण झोपलाय, अगं तो पण झोपलाय ना, कशावर होतो तो झोपलाय, ऐक ना, ऐक ऐक ऐक, ऐक ना.
भाऊजी, भाऊजी,
हं? कशाला आरडाओरडा करते? हं? झोपलाय तो. अरे आ, ओ, ओ. अयो, अरे काय झालं काय? ओ ओ ओ ओ आ, आ, अयो, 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 अ, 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 काय झालं? अयो, I, I, झालं काय?
प्रेमाने करतो, प्रेमाने करतो,
हा काय केलं प्रेमाने?
त्याला ओढा तिकडे बाहेर, बाहेर ओढा त्याला.
प्रेमाने.
काय केलं? मी मी आलो तो बाथरूमला, तिनेच मला बोलवलं.
नाही करायचं.
बोला भाऊजी, काय पण खोटं बोलतोय.
वहिनी काय झालं वहिनी?
मग
तुम्हाला वाटतंय अहो हा माणूस गपचूप आला आणि डायरेक्ट शी
तिकडे
तिने
घाणेरडा.
तिकडे.
त्याला पहिला बाहेर काढा. माझ्यावर आरोप करतोयस हा? अरे एवढा तरणाटा माझा धीर, त्याच्याकडे वर पापणी करून बघत नाही वाईट नजरेने मी.
मी पाणी प्यायला गेलो होतो,
हा, आणि तुझ्यासारख्या बेवड्याकडे बघायला मी पागल दिसली?
ए ए ऐक, मला वहिनीवर पूर्ण विश्वास आहे. तू एक शब्द बोल नको, एक शब्द.
मग माझ्यावर विश्वास नाही?
वहिनीचं तोंड दाबत होतो.
दाबात तो चुकून हात लागला होता, मच्छर होता, मच्छर मी हाकलत होतो, मच्छर होता,
अजिबात. मच्छर होता. काय बोल, काय बोल, काय बोलला, काय बोलला, काय बोल?
मच्छर होता.
मच्छर होता, मच्छर होता. Get out, get
अहो भाऊजी तुम्ही त्यांना बाहेरच घालवा.
अरे ऐक ऐक ना आता अरे यार.
out, get out. रडू नका वहिनी, वहिनी रडू नका, रडू नका वहिनी, मी आहे ना वहिनी, रडू नका, मी आहे, मी आहे. इकडे बस बस, शांत हो. पाणी आणू तुम्हाला प्यायला? काय झालं मला सांगा. रडू नका. काय झालं मला सांगा.
नाही भाऊजी, तुम्ही नसतं तर आज खरंच खूप वाईट झालं असतं.
तुम्ही रडू नका वहिनी, प्लीज रडू नका.
नका ना रडू वहिनी, ऐकत जा तुम्ही. मी आहे ना तुम्हाला.
हो, समाज काय बोलतोय ती गोष्ट वेगळी, पण हा माणूस पण आज मला म्हणत होता तिने स्वतःहून घेतलं बोलून. मी नाही असं बोलवलं कधी. भाऊजी, समाज काय बोलतोय त्या गोष्टीकडे मी कधीच लक्ष नाही दिलं, पण हा तुमचा मित्र बोलला, मी स्वतःहून बोलवलं त्याला, मी नाही हो बोलवलं असं.
मला तुमचे अश्रू बघवत नाही वहिनी, प्लीज प्लीज नका ना रडू तुम्ही. तुम्हाला नेहमी माझ्या आईची जागा दिली ना मी तुम्हाला, दिली का नाही दिली?
शी.
हा, नका रडू.
भाऊजी, परत असं कोणाला कधी घरी नका बोलू.
तुम्ही डोळे डोळे पुसा. नाही बोलवणार. मित्र घरी आणायच्या लायकीचे नाही भोसडी साले, हरामखोर राहतात. वहिनी वहिनी आजपर्यंत नाही, आजपर्यंत कधीच नाही मी असं.
मी नाही असं बोलली त्याला कधी या म्हणून.
मला माहित तुमच्यावर प्रचंड विश्वास आहे, प्रचंड विश्वास आहे. मला माहिती आहे माझी वहिनी, माझी वहिनी, माझी वहिनी कधीच चुकणार नाही, मला माहिती आहे.
हो, ही जगदुनिया मला माहितीये काही पण बोलेल माझ्या बाबतीत.
माझ्या वहिनीवरती विश्वास आहे. जेवढा माझ्या आईवर विश्वास होता तेवढाच तुमच्यावर विश्वास आहे. वहिनी कधीच चुकणार नाही, मला 100% गॅरंटी आहे. रडू नका ना प्लीज, रडू नका ना वहिनी.
परत असं नका कोणाला आणू घरी,
बिलकुल नाही, बिलकुल नाही. मी आता शिकलो.
नाहीतर मी पण तुमच्या भावाकडे जाईन.
नाही नाही हो, असं नका म्हणू वहिनी, प्लीज प्लीज नका ना असं, प्लीज प्लीज. वहिनी कोण आहे तुमच्याशिवाय मला? हं? तुम्हीच माझं आई, तुम्हीच माझे वडील आहे.
तुमचं आता तुमचं लवकर लग्न करा, म्हणजे मला तुमच्या भावाला दिलेलं वचन पूर्ण होईल.
चालेल. आणि हे बघा वहिनी, हे बघा तुमचे मी पाय धरून तुम्हाला सांगतो, आता याच्यानंतर परत परत कधीच कोणत्या मित्राला आणणार नाही. सॉरी बरं का, खरंच चुकलं माझं. माझा एक विश्वासातला मित्र होता, त्याने माझा विश्वासघात केला. त्याचं कधीच चांगलं होणार नाही. काडी कचऱ्यात पडून मरल हा, किडे पडून मरल हा. असं कुठं राहतं का मित्र पण असं असं
असू दे आता, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
थर्ड क्लास आला. अगं बायको मारती वहिनी त्याला घरी.
मारेलच तर काय करणार मग? असला नवरा नको कोणाला, असला नवरा कुठल्याच बाईला नको.
एक नंबरचा बेवडा माणूस आहे. त्याच्यावर माझा प्रचंड विश्वास होता, घातकी निघाला, खंजीर खंजीर खुपसला पाठीमध्ये माझ्या.
असू दे, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
असं वाटत होतं का त्याच्यावर राखेल टाकून पेटून द्यावा त्याला, पण लय मारला मी
असू दे, तुम्ही आता आराम करा.
वहिनी, लय हाणला, लय हाणला, लाता लातानी मारला वहिनी. वा, सोडून द्या जे झालं ते, आणि एक स्वप्न म्हणून विसरून जा आणि रडू नका प्लीज प्लीज. मी जरा आराम करतो. हं?
हा ठीक आहे. आणि आता इथं दरवाजाच बंद, म्हणजे असं दरवाजाच एक लावून द्या आता मध्ये.
मी दरवाजा लावतो इथे. आणि आता इथून पुढं ना कधीच हे करणार नाही मी, काळजी नका करू.
हा ठीक आहे.
रडू नका, झोपून राहा गपचीप, हा?
हां.
मला खरंच बाबा कोणताच मित्र घरी आणायच्या लायकीचा नाही. आणि मित्रांनो, मित्रांपासून खरंच सांभाळून राहा बरं का. असे लय बेकार मित्र राहत्या, वाईट नजर असते लोकांची, त्यांना वय कळत नाही, काय कळत नाही, असे भंगारपणा घडतोय. त्याच्यामुळं आम्ही तसेच एपिसोड बनवतो. आणि एपिसोड कसा वाटला आम्हाला कमेंट करा, लाईक करा, शेअर पण करा. व्हिडिओ आवडला असेल तर बेल आयकन पण दाबा, म्हणजे प्रत्येक वेळेचे नोटिफिकेशन तुम्हाला पडेल. आता मी झोपतो, बाय.